तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी आज दिनांक 15 नोव्हेंबर रोजी एकूण 11 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून यापैकी नगराध्यक्ष पदासाठी 2 अर्ज व नगरसेवक पदासाठी 9 अर्ज दाखल झाल्याची माहिती तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी अतुल पाटोळे यांनी दिली आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी सदस्यपदासाठी एकूण 9 तसेच थेट नगराध्यक्षपदासाठी एकूण 2 नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल झालेले आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उद्या रविवारसुद्धा सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये कामकाज सुरू राहणार आहे. तसेच दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ही नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. सर्व इच्छुक उमेदवार यांना असे आवाहन आहे की त्यांनी शेवटच्या दिवसाची वाट न बघता उद्या आपले नामनिर्देशनपत्र दाखल करावे, जेणेकरून शेवटच्या दिवशी जी गडबड होते, घाई होते, ती त्यांना टाळता येईल. दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ही नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची शेवटची तारीख असून त्या दिवशी सकाळी 11 ते 3 या वेळामध्ये नामनिर्देशनपत्रे स्वीकारण्यात येतील. नामनिर्देशनपत्रे ऑनलाईन दाखल करताना येणाऱ्या अडचणी विचारात घेता माननीय राज्य निवडणूक आयोगाने ऑफलाईन म्हणजे पारंपरिक पद्धतीनं नामनिर्देशनपत्र भरून तसेच शपथपत्र भरून ते नोटरी करून दाखल करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या इच्छुक उमेदवारांना ऑफलाईन नामनिर्देशनपत्र प्राप्त करून घ्यायचे आहेत त्यांनी नगरपालिकेतून त्याची कॉपी प्राप्त करून घ्यावी व ती भरून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिनांक 17 नोव्हेंबर 25 रोजी दुपारी 3 वाजेपूर्वी दाखल करावी.